जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो आहे श्री गणेश मोटर्सला. आज आपण त्यांच्याकडे जो कमर्शियल गाड्यांचा स्टॉक कव्हर करत आहोत. तर मित्रांनो, खूप दिवसांनी जे मी श्री गणेश मोटर्सवर आलेलो आहे, तर आपण त्यांच्याकडे चांगला असा स्टॉक आलेला आहे, तो स्टॉक कव्हर करू. मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओ जो तो छोटा छोटा बनवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून जे ते ऑडियन्स जे तो आपला सगळा व्हिडिओ पाहिजे. बाकी तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. श्री गणेश मोटर्सचा तुम्हाला पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकलेला आहे गुगल मॅपची लिंक, त्याचबरोबर असा वर्डमध्ये पण लिहिलेला आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, त्यावर कॉन्टॅक्ट करून या. श्री गणेश मोटर्स मित्रांनो, त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर बऱ्याच वर्षापासून कमर्शियल गाड्या सेल परचेस करतात ते. तुमची गाडी एखादी विकायची असेल तर तरी तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता कमर्शियल गाडी. बाकी मित्रांनो, तुमच्या काही प्रश्न असतील लोन विषयी म्हणा, कशा विषयी म्हणा, तुम्ही ते बिनधास्त विचारू शकता. 90% श्री गणेश मोटर्स लोन करून देतो. त्याचबरोबर मित्रांनो, सर्व गाड्यांचे पेपर जे ते क्लिअर असतात. बाकी मित्रांनो, तुम्ही डेमो बघा, गाड्या बघा, सगळे सगळे व्हिडिओ मी टाकणार आहे. जवळपास 4-5 व्हिडिओ बनवलेले आहेत, 101 गाड्यांचा स्टॉक आहे. तुम्ही सगळे गाड्या बघा नीट. तुम्हाला कुठली गाडी आवडली असेल त्यांचा पत्ता डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलाच आहे, फोन करून या, त्यांना रेफरन्स द्या, व्हिडिओ पाहून आले म्हणून, सागर भाऊचा व्हिडिओ पाहिला, My First Gaddi चॅनलचा व्हिडिओ पाहिलाय, डिस्काउंट द्या, तुम्हाला नक्की डिस्काउंट म्हणजे ते श्री गणेश मोटर्स मित्रांनो भेटेल. बाकी चला मित्रांनो, व्हिडिओ आपण सुरू करू. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण हे श्री गणेश मोटर्सवर तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला असेल, तुमच्या लक्षात असेल आपण पिकअप गाड्या जिथे कव्हर केलेल्या आहेत, 7-8 पिकअप गाड्या होत्या लाईनअपमध्ये. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर व्हिडिओ हा पॉज करा आणि मागचा ह्याच्या आधीचा जो तो व्हिडिओ तुम्ही बघा, सॉरी म्हणजे तुम्हाला जो तो कळलं. बाकी आजच्या व्हिडिओत आपण जे ते पूर्ण टाटा एसचा जो स्टॉक आहे तो कव्हर करू. मागच्या व्हिडिओत मी सगळ्या पिकअप गाड्या घेतल्या होत्या, यावेळेस सगळ्या टाटा एस गाड्या घेऊ. आता पहिली गाडी पाहू शकता, टाटा एस गोल्ड राहील, MH 9चं पासिंग आहे. MH 9 म्हणजे कोल्हापूरची जे ते पासिंग आहे गाडीचं. कंडिशन पाहू शकता तुम्ही. मागं अशी म्हणजे बॉडी वगैरे काय बनवलेली नाही मित्रांनो, एकदम स्टॉक गाडी आहे. तुम्हाला पाहिजे तसं जे तुम्ही बनवू शकता बॉडी वगैरे. स्वामींचं दर्शन झालं बाबा.
बाकी कंडिशन एक नंबर आहे आणि पेट्रोल गाडी महत्त्वाचं म्हणजे आधीच सांगतो तुम्हाला, 2023 एक वर्ष हार्डली इथले मित्रांनो. हा एक वर्ष जुनी असेल गाडी, मे महिन्यातली, मे 2023. किंमत आपण मित्रांनो 4,20,000 रुपये जे ते कोट करतोय. 3.5 लाखापर्यंत लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. ज्यांना बजेटमध्ये एक कमर्शियल गाडी पाहिजे टाटा एस गोल्ड टाईप, तर त्यांच्यासाठी गाडी पुढची MH 23चं पासिंग राहील. टाटा एस डायकॉर मॉडेल आहे मित्रांनो. कंडिशन पाहून घ्या, बॉडी अशी बनवलेली राहील. कॅबिन तर दाखवतो मी तुम्हाला सर्व गाड्यांचं आता. अशा प्रकारे कॅबिन राहील गाडीचं. डिटेल काय ती सांगतो. 2015चं मॉडेल आहे मित्रांनो. फुल आणि फायनल 2,30,000 रुपयात गाडी तुम्हाला भेटून जाईल. 1-1.5 लाखापर्यंत लोन पण करून देऊ. MH 23 म्हणजे बीडचं पासिंग आहे. बीडहून आपले सबस्क्रायबर पाहत असतील तर लवकरात लवकर गाडी घ्यायला या. पुढची टाटा एस गोल्ड बघा, MH 13चं पासिंग राहील. MH 13 म्हणजे आपल्या सोलापूरची गाडी आहे. कंडिशन बी ओके, एकदम नवीनच गाडी आहे मित्रांनो. महत्त्वाचं म्हणजे बघून घ्या, पाळणा, बॉडी एक नंबर बनवलेली, ताडपत्रीने कवर केलेली, आतून कंडिशन बी एकदम नवीन आहे. सीटं बघून घ्या तुम्ही, एकदम स्क्रॅचलेस कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो ही. बाकी डिटेल सांगायची झाली तर 2022चं मॉडेल राहील, सप्टेंबर महिन्यातलं, आणि 3,60,000 रुपयात फुल आणि फायनल गाडी तुम्हाला भेटेल. 3 लाख रुपये आम्ही लोन पण करून देऊ. 60,000 कॅश घेऊन या आणि गाडी घेऊन जावा. पेट्रोल मॉडेल आहे मित्रांनो. काही जणांच्या डिमांड असतात की आम्हाला डिझेल गाडी नको, CNG गाडी नको, आम्हाला पाहिजे पेट्रोल गाडी. कारण कसं कमर्शियल गाडी त्यांचे वापरत असते पण एवढं जास्त वापर नसतो. मग ते लोक काय करतात, पेट्रोल गाडी घेतात. मग कसं त्याचं इंजन वगैरे चांगलं राहतं, मेंटेनन्स वगैरे चांगला असतो गाडीचा. प्लस कधी पण जे ती गाडी चालू होते, म्हणजे जास्त करून मेंटेनन्सला चांगली असते गाडी पेट्रोल इंजन, म्हणून लोक पेट्रोल इंजन प्रिफर करतात. तर पेट्रोल इंजनमध्ये दोन गाड्या आहेत आपल्याकडे. पहिलीच एक टाटा एस पाहिली आपण, ती पेट्रोल आहे, ही पण गोल्ड पेट्रोल आहे. आता ST plus पाहू, एकदम लेटेस्ट गाडी ही पण. MH 14चं पासिंग राहील, आपली PCMCमधली गाडी आहे. लोकांच्या डिमांड असतात PCMC पासिंगच्या गाड्या दाखवा बाबा आम्हाला, तर हाय घेऊन आलो आहे तुमच्यासाठी टाटा एस. मागच्या एवढे पिकअप पण होत्या बऱ्याच, सीटांचं प्लास्टिक बी उतरलेलं नाही, अशी नवीन गाडी मित्रांनो. म्युझिक सिस्टम पण आहे. म्युझिक सिस्टम म्हणजे टेप आहे आपलं एक. साऊंड बघून घ्या तुम्ही इथं, साऊंडचा बॉक्स. चला मित्रांनो, आता मी तुम्हाला डिटेल काय सांगतो. 2022ची गाडी आहे आणि डिसेंबर महिन्यातली, म्हणजे थोडक्यात 2023चंच पकडून, म्हणजे वर्ष चालू होतं नवीन, त्यामुळे 2022 डिसेंबर महिन्यातली गाडी आहे. 5,60,000 रुपये डिमांड करतोय आपण. बाकी 5 लाख रुपयेपर्यंत लोन पण करून देऊ तुम्हाला गाडीवर. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. पुढची पाहून घ्या, टाटा एस गोल्ड राहील, MH 20 संभाजीनगरचं पासिंग आहे मित्रांनो.
वरती पाहून घ्या, मस्त अशा कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. 2018चं मॉडेल, पाळणा साईड बॉडी वगैरे पाहू शकता, ओपन बॉडी राहील. 2018चं मॉडेल आहे मित्रांनो. 4,10,000 रुपयात द्यायची आपल्याला गाडी. संभाजीनगरचं पासिंग राहील. 3.5 लाखापर्यंत लोन पण मारून देऊ गाडीवर. डिझेल गाडी आहे. अजून एक HT plus आहे मित्रांनो आपल्याकडे, बघून घ्या. MH 12चं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील. सिटीमध्ये चाललेली गाडी, कंडिशन एक नंबर, पाळणा बॉडी एक नंबर आहे. मस्तपैकी अशी चारही व्हील कॅप लावलेली आहेत मित्रांनो. टायर बी कंडिशन पाहून घ्या, आतून कंडिशन बी मस्त आहे गाडीची. ही टाटा एस गोल्ड पण पाहून घ्या पुढची, ती पण मी दाखवतो तुम्हाला. त्याआधी हिचं मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो. Tata Ace HT plus model आहे. MH 12चं पासिंग राहील, MH 12 पुण्याचं पासिंग राहील. आणि 2018चं मॉडेल आहे, जुलै महिन्यातलं. 3,80,000 रुपयात गाडी द्यायची. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. पुढचे पाहू शकता टाटा एस गोल्ड, MH 26चं पासिंग राहील मित्रांनो. कंडिशन बी अशी मस्तपैकी. मी आता एवढ्या जागेत बसू नाही शकत, त्यामुळे तुम्हाला दाखवत नाही मी आतून. बाकी फक्त मी तुम्हाला पाहणं आणि बॉडी तर दाखवलेली, ओपन बॉडी राहील. मी आता डिटेल सांगतो तुम्हाला काय. 2022चं मॉडेल राहील, 5 लाख रुपयात. 2022चं मॉडेल राहील, 5,10,000 रुपयात गाडी द्यायची आपल्याला. अजून पण तुमच्यासाठी थोडाफार मान सन्मान करू आम्ही. तुम्ही या एकदा शोरूमला भेट द्या श्री गणेश मोटर्सला, त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आले म्हणून. आपल्या प्रेक्षकांसाठी चांगला डील आणि डिस्काउंट भेटतो. 5,10,000 रुपयात तुम्हाला ही गाडी देऊ, टाटा एस गोल्ड. बाकी अजून एक पलीकडे टाटा एस गोल्ड आहेत, त्या कव्हर करू आपण. इथून बघू शकता मित्रांनो, सगळी लाईन टाटा एस गोल्डची जवळपास आणि मी लाईन, तुम्ही घाबरू नका, मी काय तुम्हाला एवढ्या गाड्या नाही दाखवणार. एक 2-3 गाड्या घेतो यातल्या फक्त, कारण आता आपण ज्या गाड्या पाहिल्या त्या 7-8 गाड्या कव्हर केलेल्या आहेत मी. अजून 2-3 घेतल्या की 10-11 गाड्या होतील. बाकी ही बघू शकता HT model राहील मित्रांनो. MH 42चं पासिंग राहील, MH 42 पुण्याचं पासिंग आहे. टायर तुम्हाला चांगले असे नवीन कंडिशनमध्ये भेटतील मित्रांनो गाडीचे. बाकी बॉडी पाहू शकता तुम्ही, ओपन बॉडी राहील. बाकी चला मी डिटेल काही सांगतो. 2018ची गाडी आहे, 4 लाख रुपयात फुल आणि फायनल गाडी तुमची होऊन जाईल. MH 42 बारामतीचं पासिंग राहील. अजून एक मित्रांनो MH 26ची गाडी आपल्याकडे, हे पण टाटा एस गोल्डच राहणार आहे मित्रांनो. कंडिशन पाहून घ्या तुम्ही याची, ठीकठाक कंडिशनमध्ये गाडी आहे, ओपन बॉडी राहील हिची पण. अशा प्रकारे गाडी आहे मित्रांनो. मी तुम्हाला हिचे पैसे काय ते सांगतो डायरेक्ट. 2022ची गाडी आणि फुल आणि फायनल 5 लाख रुपयात गाडी द्यायची आपल्याला. एक लोन पण करून देऊ, 4 लाखापर्यंत लोन करून देऊ, 4-4.5 लाखापर्यंत. तुम्ही फक्त एक 40-50 हजार रुपये टोकन अमाऊंट घेऊन या. बाकीचे लोनसाठी लागणारे डॉक्युमेंट्स काय असतात ते द्यायचे.
आणि एक आठवडाभर तुम्हाला वेट करावं लागेल. तुमचं लोन जर सँक्शन झालं की 50-1 हजार रुपये कॅश करून तुम्ही गाडी जी ती घेऊन जाऊ शकता. अशा प्रकारे प्रोसेस असते मित्रांनो लोनची. नाही तर लोक येतात 50,000 घेऊन आणि आम्हाला गाडी नाही भेटली लगेच, त्यामुळे निराश होऊन जातात. तर मित्रांनो, तुम्ही डॉक्युमेंट्स दिले ना, त्यासाठी काहीतरी 3-4 दिवस लागतात. ते डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होतात, तुमच्या नावावर तेवढं लोन होईल का नाही ते बघितलं जातं, मगच मित्रांनो पुढचं जी ते प्रोसेस होत असते. त्यामुळे ह्यासाठी वेळ लागतो, एवढं लक्षात ठेवा. मी म्हणतो ना 30-40 हजार रुपये घेऊन या, गाडी घेऊन जावा, म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही 40,000 घेऊन आले की लगेच तुम्हाला ऑन the spot गाडी भेटेल. तुम्हाला डॉक्युमेंट्स द्यावं लागतील तुमचे लोनसाठी लागणारे. काय डॉक्युमेंट्स तुम्हाला माहीत नसतील तर नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर तुम्ही विचारू शकता त्यांना काय काय डॉक्युमेंट्स लागतात वगैरे. मग ते तुम्हाला चांगल्या प्रकारे एक्सप्लेन करतील. आणि मग जे डॉक्युमेंट्स ते व्हेरीफाय झाले मित्रांनो की मग तुमचं लोन सँक्शन झालं की ते सांगतीलच बुवा तुमचं लोन सँक्शन झालेलं आहे, तुम्ही आता टोकन अमाऊंट घेऊन गाडी घरी घेऊन जाऊ शकता. मग तुम्ही ते अमाऊंट घेऊन या, मग तुम्हाला गाडी आम्ही देऊ. बाकी आजच्या वेळेत आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्यात सर्व गाड्या अवेलेबल आहेत. 90% लोन करून देतो मित्रांनो गाड्यांवर, फायनान्स होतं सर्व गाड्यांवर, पेपर सर्व गाड्यांचे क्लिअर असतात मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा. बाकी कुठली गाडी आवडली असेल, कमर्शियल कुठली गाडी पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि श्री गणेश मोटर्सला भेट द्या.